वर्ल्ड व्हिजन इंडिया धरणगावने पुढाकार घेऊन स्वयंसेवी संस्थांना एकत्र येऊन सर्वांगीण विकास कसे करता येईल यासाठी वर्ल्ड व्हिजन इंडियाचे प्रकल्प अधिकारी जितेंद्र गोरे यांनी पुढाकार घेऊन संस्थांना एकत्र केले. या मीटिंगसाठी धरणगाव तालुक्याचे गट विकास सुशांत पाटील साहेब, धरणगाव तालुक्याचे पोलीस निरीक्षक उद्धव डमाळे, नायब तहसीलदार लक्ष्मण सातपुते, विस्तार अधिकारी अहिरे साहेब, वर्ल्ड व्हिजन इंडियाचे प्रकल्प अधिकारी जितेंद्र गोरे, चाइल्ड हेल्पलाईनचे कुणाल शुक्ला, जळगाव जिल्ह्याचे अधिकारी रेणुका नरेंद्र प्रसाद, आधार संस्था, राहुल माडी संकल्प संस्था, महेश सोनवणे वारकरी संस्था, संजय पाटील दिव्यांग संस्था धरणगाव, प्रतिमा पाटील दिव्यांग संघटना धरणगाव, निलेश शिंदे जनसाहस संस्था, राहुल चौधरी जनसाहस जिल्हा फाउंडेशन, महेश शिरसाट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बुद्ध सेवा संस्था, सुवर्णा सोनवणे पुष्कर बहुउद्देशीय संस्था, वर्षा पाटील मातृभूमी commando foundation, Kashinath Kande dream foundation, Jayaprakash Birade जनहित बहुउद्देशीय संस्था, स्वप्नील परदेशी PCC member block level, Sachin Patil Shivcharitra foundation Erandol, Manisha Patil Bhalchandra Patil PCC block level समिती अध्यक्ष, रमेश चौधरी तालुका उपप्रमुख धरणगाव, संगीता बलोडे निर्णय फाउंडेशन संस्थापक जळगाव, कुणाल शुक्ला child helpline Jalgaon, Vinod Patil news reporter Warad इत्यादी संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. वर्ल्ड व्हिजन इंडियाचे प्रकल्प अधिकारी जितेंद्र गोरे साहेबांनी प्रस्तावना केली व बोलताना सांगितले की का आपण या मंचावर एकत्र आलो आहोत. यावेळेस सूत्रसंचालन रतिलाल वळवी, अंकित मेश्राम यांनी केले. यावेळेस विजयेश पवार, निखिल कुमार सिंग व स्वयंसेवक जितेंद्र पाटील, वैष्णवी पाटील, आरती पाटील व रचना जाधव उपस्थित होते. विनोद पाटील यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Jalgaon.